जीवनाच्या प्रत्येक जबाबदारीत वेळेच्या व्यवस्थापनाला अतिशय महत्त्व आहे. प्रत्येक जबाबदारी पेलण्याच्या अगोदर जबाबदारीचा पूर्वाभ्यास करावा. प्रत्येक कामात सातत्य ठेवावे आणि आपले ध्येय उच्च ठेवावे. I I T लेवलच्या स्पर्धा संजीवनी इंटरनॅशनल स्कूलमध्ये घेण्यात आल्या, ही बाब कौतुकास्पद आहे. यात संजीवनीच्या विद्यार्थ्यांनी मिळवलेले यशही मोठे आहे. असेच कठोर परिश्रम करीत राहा, जिद्द ठेवा, असे प्रतिपादन शिर्डी येथील अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर यांनी केले आहे. संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट संचलित शिर्डी येथील संजीवनी इंटरनॅशनल स्कूलमध्ये Indian Institute of Technology I I T Delhi आयोजित व A B L group company प्रायोजित आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित राष्ट्रीय पातळीवरील क्रिएटिव्हिटी लीग दोन हजार चोवीस या स्पर्धा नुकत्याच संपन्न झाल्या. या स्पर्धांच्या बक्षीस वितरण समारंभात कोळेकर प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे मॅनेजिंग ट्रस्टी अमित कोल्हे अध्यक्षस्थानी होते. या स्पर्धांमध्ये संजीवनी अकॅडमी कोपरगाव व संजीवनी इंटरनॅशनल स्कूल शिर्डी येथील विद्यार्थ्यांनी आपल्या कुशाग्र बुद्धिमत्तेच्या जोरावर तांत्रिक स्पर्धेत उत्तम कामगिरी केली, अशी माहिती दोन्ही स्कूलच्या वतीने देण्यात आलेल्या संयुक्तिक प्रसिद्धी पत्रकात दिली आहे. या स्पर्धेसाठी देशातील विविध शाळांच्या एकूण शंभर संघांनी भाग घेतला होता. सर्जनशीलता, नाविन्य आणि उद्योजकता या बाबींचा समावेश असलेल्या तीन वर्गवारीमध्ये स्पर्धा घेण्यात आल्या. स्पर्धेचे उद्घाटन उद्योजिका अर्चना उत्तमराव कोते यांच्या हस्ते झाले. संजीवनीचे अध्यक्ष नितीन कोल्हे व संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या संचालिका डॉक्टर मनाली कोल्हे यांनीही सर्व विजेत्यांचे तसेच सहभागी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. समारोपप्रसंगी प्रिन्सिपल डायरेक्टर सुधा सुब्रमण्यम, हेड मिस्ट्रेस रेखा साळुंके व संगणक शिक्षक आदित्य गायकवाड उपस्थित होते. रोबोक्वेस्ट वर्गवारीतील स्पर्धेत पाचही रँक संजीवनीच्याच संघांनी मिळवले. यात अर्चित प्रशांत कडू, ईशान सचिन क्षीरसागर व स्पंदन प्रकाश जाधव यांच्या संघाने प्रथम क्रमांक मिळवला. साई गणेश सिनगर, आयुष अतुल बोरनारे व अर्णव दीपक अवताळे यांनी दुसरा क्रमांक मिळवला. राजविका अमित कोल्हे, तन्वी अतुल गोंदकर, नील विकास काटे, सर्वेश तुषार शेळके व जय तरुण भुसारी यांच्या संघाने तिसरा क्रमांक मिळवला. श्रेयश सोमनाथ क्षीरसागर व देवांशु अरविंद चौधरी हे पाचव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. साई प्रतीक नारायण बेहरा, आरव हर्षल दोशी व साईश प्रशांत दोडिया यांच्या संघाने चौथा क्रमांक मिळवला. प्रज्वल भागवत भड स्टेमप्रिनर वर्गवारीमध्ये चेन्नईच्या चिन्मय इंटरनॅशनल स्कूलने प्रथम क्रमांक मिळवला. पुढील दोन ते चार क्रमांक संजीवनीच्या संघांनी जिंकले. यात जिया नरेश पारख, नील द्वारकानाथ अरिंगले व प्रथमेश प्रवीण बोराडे यांनी दुसरा क्रमांक मिळवला. रघुनाथ वीरेंद्र लोंगानी याने एकट्यानेच सहभाग नोंदवून तिसरा क्रमांक पटकाविला, तर स्वरूप सुदाम काळे व ओम संतोष मुदबखे हे चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. ॲस्ट्रोप्रिनर वर्गवारीतील संजीवनीच्याच देवांग तुषार जमदडे, कृष्णा संतोष नवले व स्वरा अजित कोकाटे यांच्या संघाने चौथा क्रमांक मिळवला, तर शोभित सुमेध इंगळे, मिहिका काळे व उज्ज्वल सानप यांनी पाचवा क्रमांक मिळवला. प्रथम विजेत्या संघांना नासाच्या जॉन्सन स्पेस सेंटर, इस्रो आणि सिलिकॉन व्हॅली येथे मोफत सहलीचा आनंद मिळणार आहे.